नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना सुरू होत आहे 25 जुलै 2025, वार आहे शुक्रवार. तर 25 तारखेपासून श्रावण हा सुरू होत आहे. 24 तारखेला अमावस्या संपत आहे, 23 तारखेला अमावस्या सुरू होत आहे, 24ला अमावस्या संपत आहे. तर अमावस्या संपल्यानंतर जो महिना आहे आषाढच्या नंतर तो श्रावण चालू होतो 25 तारखेला शुक्रवारी. तर श्रावण महिना हा हिंदू धर्मात खूप पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये नॉनव्हेज हे खायचं नसतं, बरेच काही नियम पाळायचे असतात. तर ते कोणते नियम आहेत पाळायचे श्रावण महिन्यामध्ये, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर नवीन असाल चॅनलवरती तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. बघा, हिंदू धर्मात श्रावण महिना खूप पवित्र मानला जातो. हा महिना भगवान शिव श्रावण महिन्यामध्ये कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत ते आपण जाणून घेऊया. श्रावण महिन्यात मांसाहार पूर्णपणे टाळावा. अनेक लोक या महिन्यात मद्यपान देखील टाळतात. श्रावण महिन्यात सोमवारच्या उपवासाला विशेष महत्त्व आहे. अनेक लोक पूर्ण महिनाभर उपवास करतात, ज्याला की श्रावणी म्हणतात. आमच्या गावाकडे श्रावणी बोलतात त्याला. पूर्ण महिनाभर उपवास असतो. तर दिवसभरामध्ये फक्त एकच टाईम जेवण करायचं असतं, असा हा उपवास असतो महिनाभराचा. आणि केवळ फळं, दूध आणि विशिष्ट पदार्थ खाल्ले जातात. तर श्रावण महिन्यात नियमितपणे शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर जल अर्पण करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. श्रावण महिन्यात ब्रह्मचर्य पाळण्याचा प्रयत्न करावा. शारीरिक संबंध टाळावेत आणि आपले मन भगवंताच्या भक्तीत लीन ठेवावं. या महिन्यात गरीब आणि गरजूंना दान करा. अन्नदान, वस्त्रदान किंवा इतर कोणत्याही प्रकारची मदत करणं अत्यंत पुण्यकारक मानलं जातं. श्रावण महिन्यात नकारात्मक विचार आणि वाईट गोष्टींपासून दूर राहा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा आणि चांगले विचार मनात आणावेत. कोणाबद्दल निंदा करू नका, कोणाबद्दल वाईट चिंतन करू नका. जसं आपण दुसऱ्याचं वाईट चिंतन तर त्याच्या डब्बल आपलं वाईट होत असतं. त्याच्यामुळं कोणाचं वाईट चिंतन करू नका, कोणाबद्दल निंदा करू नका, कोणाची टीका करू नका.
श्रावण महिन्यात शारीरिक आणि मानसिक स्वच्छता अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे नियमित स्नान करा, स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. या महिन्यात धार्मिक पुस्तके, शिवपुराण, शिवलीलामृत इत्यादी ग्रंथाचं वाचन नक्की करा. धार्मिक ज्ञान वाढतं आणि मनशांती मिळते. श्रावण महिन्यात कांदा आणि लसूण टाळण्याचा सल्ला दिला जातो, कारण ते तामसिक मानलं जातं. यामुळं शरीरात उष्णता वाढू शकते. तसेच ते पचनासाठी जड असतात. त्यामुळे श्रावण महिन्यात शक्यतो सात्विक आहारच घ्या, ज्यामध्ये फळे, भाज्या आणि हलके पदार्थ असतात. श्रावण महिन्यामध्ये मद्यपान पूर्णपणे टाळण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे तुम्हाला आध्यात्मिक आणि शारीरिक फायदे भेटतील. श्रावणामध्ये महादेवाची पूजा करताना आपल्याला काही नियम पाळायचे असतात, जसं की महिलांना शिवलिंगाला स्पर्श करण्यास मनाई असते. शिवलिंगाला स्पर्श केल्यास देवी पार्वतीचा कोप होतो असा समजा. त्यामुळे शिवलिंगाची पूजा न करता महिला महादेवाची पूजा करू शकतात. शिवलिंगाची पूजा करताना स्पर्श न करता बेलाची पाने व्हावीत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे पूजा करताना महिलांनी आपले केस कधीही मोकळे ठेवू नयेत. याचे कारण काय आहे की घरात नकारात्मक ऊर्जा येते. शास्त्रामध्ये सांगण्यात आल्याप्रमाणे लग्नाच्या वेळी माता सीतेला तिच्या आईने केस बांधून ठेवण्यास सांगितलं होतं, कारण कोणतंही व्रत करताना बांधलेल्या केसाप्रमाणे नातीही बांधलेली राहतात आणि टिकून राहतात, असा शास्त्रामधला समज आहे. तर शंकर अर्थात महादेवाला पाळीच्या वेळी महादेवाची पूजा करू नका. नकारात्मक ऊर्जा आसपास राहू देऊ नका. यासाठी काळ्या कपड्यांचा वापर करायचा नाही. शुभ्र पांढरे वस्त्रांचा परिधान करायचा. श्रावण सोमवार व्रताच्या दिवशी कोणीही कोणाबद्दल वाईट बोलू नका. तसेच नकारात्मक विचार मनात पण आणू नका, ते तुमच्यासाठी चांगलं नाही. घरात शिवलिंग स्थापन करणं शुभ मानलं जातं. तर त्याआधी काही नियमांचे पालन आपल्याला जरूर करावं लागतं. जर तुम्ही घरात शिवलिंग ठेवत असाल तर त्याचा आकार अंगठ्यापेक्षा मोठा नसावा, म्हणजे शिवलिंग 4 इंचापेक्षा जास्त ठेवू नका. घरामध्ये कधीही एकापेक्षा जास्त शिवलिंग ठेवायचे नाहीत, एकच शिवलिंग ठेवायचं. वास्तुशास्त्रानुसार शिवलिंग नेहमी दक्षिण उत्तर ठेवावा, म्हणजे शिवलिंगाच्या पाण्याचा प्रवाह उत्तरेला असावा. शिवलिंग कोणत्या धातूचे असावे? शिवलिंग नेहमी तांबे, चांदी, स्फटिकापासून तयार केलेलं ठेवावं. शिवलिंग ठेवणं देखील शुभ मानलं जातं. नर्मदा नदीच्या दगडापासून तयार केलेले शिवलिंग खूप शुभ मानलं जातं. श्रावणामध्ये गायीची पूजा करून तिला पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घाला.
श्रावणामध्ये घरातील उंबरा, चौकट यांची पूजा करा, फुले घालावी आणि आरती ओवाळावी. श्रावणामध्ये पुरणाचे दिवे करावेत, त्यामध्ये तुपाची वात घालावी आणि लक्ष्मी मातेची आरती करावी. लक्ष्मी माता प्रसन्न होते. या श्रावण महिन्यामध्ये मंगळवार हा पवित्र वार मानला जातो. मंगळवारच्या दिवशी भगवान महादेवांसाठी हा मंत्र नक्की म्हणा. ओम सोमनाथाय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणावा. हा मंत्र म्हणताना महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र वाहिले तर अतिउत्तम असतं. कुठलंही दानधर्म करताना मनात परमेश्वराबद्दल अपार श्रद्धा ठेवा आणि कुणाला तरी मदत करण्याची संधी तू मला दिलीस म्हणून कृतज्ञतासुद्धा व्यक्त करा. दानधर्माचा कदापि अहंकार येऊ देऊ नका. दान हे नेहमी गुप्त असावं, वाच्यता नसावी, कारण त्याचा आपल्याला नकळत आपल्यालाच अहंकार होतो. मी हे केले आणि मी ते केले हे नकोच. आपल्याला देवाने माझ्याकडून करवून घेतले दान करायचे, त्याने मला बुद्धी दिली म्हणून त्यांच्यासमोर नतमस्तक व्हावे. श्रावणामध्ये मंगळवारी गणपतीची पूजा करून उपवास करावा. गणपतीला दुर्वा व जास्वंदीचे लाल फुले अर्पण करा. गणपती अथर्वशीर्षचे वाचन करा, पठण करा. पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण करू शकता. घराचा उंबरठा गोमूत्र आणि हळद ह्यांनी सारवावा, म्हणजेच उंबरठ्याला हळदी लेपन करावे. संध्याकाळी घराबाहेर दिवा लावा. ऑफिसमधून यायला उशीर झाला तर रात्री दिवा लावा, पण लावा, कधीही लावू शकता. दर शुक्रवारी आपल्या कुलस्वामिनीला वेणी, गजरा आणि हळद कुंकू वाहून प्रार्थना करा. श्रीसूक्त म्हणा, त्यामुळे घरातील स्पंदने लहरी सकारात्मक होतील, मुले अभ्यासाला लागतील. ह्याचा अनुभव नक्की घ्या, तुम्ही करून बघा. संकट दूर करण्यासाठी प्रत्येक सोमवारी उपवास नक्की करा. श्रावणामध्ये सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठा, जेणेकरून की तुम्हाला उपवास आहे त्या दिवशी तुम्हाला बऱ्याच काही गोष्टींचं पालन करायचं.